नमस्कार मंडळी, 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि बघता बघता नवरात्रीचे 6 दिवस म्हणजेच 6वी माळ झालेली आहे आणि आज आहे 7वी माळ. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रात करण्यात येणारे पूजन, नामस्मरण, आराधना, उपासना सर्वश्रेष्ठ मानले जाते. या 9 दिवसात देवीच्या विविध रूपांचे पूजन केले जाते. नवरात्रीच्या 7व्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. माता कालरात्रीला कालिका माता असेही म्हणतात. माता कालरात्रीचे रूप अतिशय भयंकर आहे, कारण कालरात्री माता दुर्गेचा 7वा अवतार पापींचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर येते. देवीचे स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरद मुद्रा स्थितीत आहे. देवीचे वाहन गर्दभ आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहे. देवीची सृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. यानंतर देवी कालरात्रीला कुंकू, अक्षत, दिवा, धूप अर्पण करा. यानंतर माता कालरात्रीला रातराणीची फुले अर्पण करा. नंतर गूळ किंवा गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण करा. यानंतर माता कालरात्रीचा पाठ, दुर्गा सप्तशती, दुर्गा चालिसाचे पठण करा आणि आज कालरात्री देवीसाठी ओम कालरात्रे नमः या मंत्राचा जप करावा किंवा क्लीम एम श्रीम कालिकेय नमः हा मंत्राचा जप करावा. माता कालरात्रीला गूळ किंवा गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण केल्या जातात. याशिवाय माता कालरात्रीला तुम्ही मालपुवाही अर्पण करू शकता. यासोबतच कालरात्री मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. कालरात्री देवीला मिठाई देखील अर्पण केली जाते, कारण असे मानले जाते की क्रोधित मातेला मिठाई खाऊन शांत आणि प्रसन्न केले जाते. ही झाली 7व्या माळेला देवी कालरात्री देवीची पूजा कशी करावी, मंत्रजप कोणता आणि देवी कालरात्रीला कोणता नैवेद्य दाखवावा. नवरात्रीचे 9 दिवस दुर्गा मातेची मनोभावे सेवा करून 9 दिवस तिच्यातल्या स्त्री शक्तीचा सन्मान केला जातो. नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून सर्व भक्त तिच्या सेवेत कशाचीच कमी पडून देत नाहीत आणि नवरात्रीत दुर्गा माता एक सुहासनी स्त्री असल्यामुळे तिची सुवासनीकडून ओटी भरली जाते, कारण एक सुहासनी एका सुवासनीची ओटी भरतात. म्हणून नवरात्रीत सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे देवीची ओटी भरणे, कारण ओटी भरणे म्हणजे एका स्त्रीच्या मातृत्वाचा सन्मान करणे होय, तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे होय. म्हणून नवरात्रीत सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे देवीची ओटी भरणे. कारण पहा, कोणतीही सुवासनी स्त्री जर आपल्या घरी आली तर आपण तिची ओटी भरल्याशिवाय तिची पाठवणी करत नाही. त्याचप्रमाणे नवरात्रीत देवी आपल्या घरी आलेली असते आणि म्हणून नवरात्रीच्या या काळात एक अत्यंत महत्त्वाचं काम हे आपल्या सर्वांना करायचं असतं आणि ते म्हणजे देवीची ओटी भरणे. हे नवरात्रीचे 9 दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात, कारण या दिवसात आपली कुलदेवी आपल्या घरात आलेली असते. सूक्ष्म स्वरूपात आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये या 9 दिवसांमध्ये असतो. नवरात्रीचा हा सण साक्षात आपल्या घराण्याच्या कुलदेवीला, माता जगदंबेला समर्पित असतो. कुलदेवी ही आपल्या घराण्याचं, आपल्या कुळाचं कायम रक्षण करत असते आणि त्यामुळे आपल्या कुलदेवीचा कुळाचार करणे अत्यंत महत्त्वाचा असतो. कुळाचार म्हणजेच आपल्या देवीचा मान सन्मान करणे. आपली कुलदेवी आपल्या मुलाबाळांचं, आपल्या घराण्याचं रक्षण करत असते, म्हणजेच आपल्या घराण्याचं सर्व नकारात्मक शक्तींपासून रक्षण करत असते. आपल्या जीवनात येणाऱ्या सर्व संकटांपासून आपल्या घराण्याचं, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं ते रक्षण करत असते. आणि म्हणून या नवरात्रीत आपल्या कुलदेवीचं आपल्याकडून कुलाचार हा झालाच पाहिजे. म्हणजेच आपल्या कुलदेवीची ओटी ही आपल्याकडून भरली गेली पाहिजे. तर आपल्या कुलदेवीची ओटी घरच्या घरी किंवा गावात देवीचे एखादे मंदिर असेल तर तिथे जाऊन ओटी कशी भरावी, ओटीत कोणते साहित्य असावे आणि अशी कोणती वस्तू ओटीमध्ये चुकूनही वापरायची नाही, नवरात्रीमध्ये अजून कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या गेल्या पाहिजेत, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचे नाव लिहायला अजिबात विसरू नका. आपली कुलदेवी म्हणजे आपल्या वंशाचे, घराचे, कुटुंबाचे रक्षण करणारी देवी प्रत्यक्ष किंवा सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरी वास करते. म्हणून या काळात तिची सेवा, पूजा आणि विशेषतः ओटी भरणे हे अत्यंत शुभ आणि आवश्यक मानले जाते. ओटी म्हणजे काय आणि ती का भरायची? ओटी म्हणजे देवीच्या मातृत्वाचा, स्त्रीत्वाचा आणि तिच्या शक्ती स्वरूपाचा सन्मान. जशी एखाद्या स्त्रीला तिच्या घरी सन्मानाने, प्रेमाने आणि आदराने ओटी भरून पाठवलं जातं, तसंच या नवरात्रीत आपण देवीच्या ओटीत सौभाग्य, श्रद्धा आणि भक्ती अर्पण करतो. ही ओटी म्हणजे फक्त वस्तू देणं नाही, तर आपल्या भावनांचं आणि कृतज्ञतेचं प्रतीक आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरात देवीची ओटी भक्तिभावाने भरली जाते तिथे कधीच दरिद्रता, दुःख किंवा नकारात्मक शक्ती पाऊल ठेवत नाही. ओटी कधी आणि कुठे भरावी? नवरात्रीत ओटी कोणत्याही दिवशी आपण भरू शकतो.
घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत, परंतु सप्तमी, अष्टमी किंवा नवमी हे दिवस सर्वात शुभ मानले जातात, कारण या काळात देवीचं शक्तितत्व अत्यंत जागृत असतं. कारण पहा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी ही नेहमीच जागृत अवस्थेत असते, परंतु सप्तमी, अष्टमी आणि नवमी हे जे दिवस आहेत तर ते देवीच्या परतीचे दिवस मानले जातात. म्हणजे पहा, आपल्या घरी जेव्हा एखादी सुवासिनी येते किंवा माहेरवाशीण येते तेव्हा आपण आपल्या घरी आल्या आल्या तर तिची आपण ओटी भरत नाही, पण जेव्हा तिची परतीची वेळ येते तेव्हा आपण तिची ओटी भरून मगच तिची पाठवणी करत असतो. त्यामुळे शक्यतो देवीची ओटी ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीपर्यंत बरेच जण भरत असतात आणि हीच प्रथा देवीच्या प्रमाणे खरी पद्धत आहे. त्यामुळे सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला प्रत्येक स्त्रीने आपल्या कुलदेवीची, आपल्या ग्रामदेवीची ओटी ही नक्की भरावी. परंतु काही कारणाने जर काही महिलांना सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला मासिक धर्म वगैरे येत असेल तर त्यांनी अगोदर भरली असेल तरीही चालते किंवा घरातील इतर व्यक्तींकडून जरी ओटी भरली तरीही चालू शकते. म्हणजे समजा तुमच्या घरी तुम्ही स्वतः महिला सोडून दुसरे कोणीही नसेल तर तुमच्या स्वतः पतीकडून तुम्ही कुलदेवीची ओटी ही भरू शकता किंवा आपल्या घरातील कुमारी मुली असतात यांनी ओटी भरली तरीही चालते, विधवा स्त्रिया यांनीही देवीची ओटी भरली तरीही चालते. फक्त गरोदर महिलांनी ही ओटी भरू नये, कारण त्यांची ओटी ही अगोदरच भरलेली असते, त्यामुळे त्यांनी दुसऱ्याची ओटी भरू नये. जर तुमच्या घरी घटस्थापना केली असेल तर घटासमोर तुम्ही ओटी भरू शकता आणि जर तुमच्या घरी घटस्थापना केलेली नसेल तरी तुमच्या घरी कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती किंवा देवीचा टाक असेल तर तिथे तुम्ही ओटी भरू शकता. आणि जर घरी ओटी भरणं शक्य नसेल तर गावातील ग्रामदेवीच्या मंदिरात ही ओटी तुम्ही भरू शकता. आता देवीची ओटी भरण्याचं असं काही फिक्स टायमिंग असे काही नाही, तुम्ही देवीची ओटी कधीही भरू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, अगदी कधीही. कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असेल, आपल्या घराण्यावर, आपल्या मुलाबाळांवर कुलदेवीचा कृपा आशीर्वाद राहावा यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी ही भरायची असते. तिच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करायची असते. तिच्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य हे प्राप्त झालेलं असतं. तिच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला मातृत्व सुख हे प्राप्त झालेलं असतं, संतान सुख आपल्याला लाभलेलं असतं. म्हणून तुझ्याप्रती आपली कृतज्ञता म्हणून आपण ही ओटी सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला अवश्य भरावी. आता बऱ्याच जणांना वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तिच्या मूळ स्थानी जाणं शक्य होत नाही. नवरात्रीमध्ये घरच्या घरी का होईना आपल्या कुलदेवीची ओटी ही अवश्य भरावी. कारण पहा, ओटीत आता कोणत्या वस्तू असाव्यात. ओटीत वस्तू ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ही देवीला दिलेली आपली भक्ती असते आणि त्यामुळे आता ओटीमध्ये साधारणतः कोणत्या वस्तू असाव्यात ते आपण पाहूयात.
खण किंवा साडी. साडी शक्यतो लाल, पिवळा किंवा केशरी अशा रंगांमध्ये असावी. हे देवीचे आवडते रंग आहेत. आणि एक पाण्याने भरलेला नारळ असावा. तांदूळ किंवा गहू घेऊ शकता. एक हळकुंड, एक खारीक, एक बदाम, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं किंवा दक्षिणा तुम्ही 11 रुपये, 21 रुपये तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ठेवू शकता. सौभाग्य शृंगारातील 5 किंवा 16 वस्तू जसे की कुंकू, टिकली, मेहंदी, बांगड्या, कपाळटिक्का, मंगळसूत्र, गजरा, पायातील जोडवी, गुलाबाचे फूल इत्यादी वस्तू आणि तांबूल म्हणजे पानाचा विडा, पानामध्ये सुपारी किंवा तांबूल तंबाखू नसावी, याकडे आपण आवर्जून लक्ष दिले पाहिजे. लक्षात ठेवा, ओटीमध्ये कधीही निळ्या रंगाचा किंवा काळ्या रंगाचा खण किंवा साडी ठेवू नका. तसेच lipstick, powder, nail polish, eyeliner यासारख्या रासायनिक वस्तू अर्पण करू नयेत. धर्मग्रंथांमध्ये याचा उल्लेख केलेला नाही, त्यामुळे अशा रासायनिक वस्तू ओटीमध्ये नसल्या तरीही चालतील. फक्त शृंगारातील अलंकार आहेत त्या असाव्यात. ओटी भरण्याची पद्धत कशी असते ते पाहू. ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. आता ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहात त्या दिवशीचा कोणता रंग आहे ते पाहून तुमच्याकडे त्या रंगाचे कपडे असतील तर त्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे फक्त आपण कोरडी पूजा करतो नवरात्रीच्या काळात, तर सुकलेली फुले काढून दुसरी ताजी फुले घालावीत, घटाला माळपाणी करून घ्यावे, धूप दीप अगरबत्ती करून आरती करून नंतर देवीच्या ओटीसाठी तयारी करावी. देवीला नैवेद्य दाखवावा. देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला हळद कुंकू लावा, फुले अर्पण करा. आता ओटीवरती जे साहित्य सांगितलेलं आहे ते सर्व एका ताटात सर्व वस्तू ठेवून ओटी तयार करा. तयार केलेलं ओटीचं ताट दोन्ही हाताने ती छातीजवळ धरून देवीसमोर उभे राहा. मनोभावे प्रार्थना करा, आई मी तुझ्याप्रती भक्तिभावाने ही ओटी अर्पण करत आहे. आमच्या घरावर तुझं प्रेम, तुझं संरक्षण आणि तुझा आशीर्वाद सदैव राहू दे. ओटी देवीच्या चरणी अर्पण करा आणि तांदूळ जे आहेत ते 5 वेळा त्या ओटीवर अर्पण करा. ओटी अर्पण केल्यावर काय करायचं म्हणजे ओटीतील साहित्य. आता ओटी जी आपण देवीला भरलेली आहे त्या ओटीचं साहित्य काय करायचं, ओटी काय करायची तर पहा, ओटीतील साडी तुम्ही स्वतः परिधान करू शकता किंवा एखाद्या स्त्रीला ओटी म्हणून तुम्ही देऊ शकता.
नारळाचं काय करायचं, नारळ हा खोबऱ्याचा प्रसाद म्हणून घरात सर्वांनी खावा किंवा नारळाचा एखादा गोड पदार्थात तुम्ही वापर करू शकता आणि तांदूळ जे आहे ते भात बनवून खाऊ शकता. ओटीत तुम्ही जे काही शृंगाराच्या वस्तू ठेवल्या असतील, जसे की मेहंदीचा कोन असेल, टिकली, कुंकू, बांगड्या, जोडवी असे जे काही शृंगाराचे साहित्य, दागिने असतील ते ओटीमध्ये ठेवले होते, त्याचा वापर तुम्ही स्वतः करू शकता किंवा इतर सुवासिनींना दिले तरीही चालेल. आता कुलदेवीला ओटी भरण्याचं काय महत्त्व आहे ते पाहूया. ओटी भरण्यामागचा खरा उद्देश काय ते पाहू. कुलदेवीची ओटी हा फक्त एक विधी नाही, तो एक संस्कार आहे. आपल्या धार्मिक संस्कृतीतील एक महत्त्वाचा भाग आहे, भक्तीचा, कृतज्ञतेचा आणि संरक्षणाचा. ओटी भरल्याने देवीचं चैतन्य आपल्या घरात स्थिरावतं, कुटुंबात शांती आणि सौख्य वाढतं आणि सर्व नकारात्मक ऊर्जा त्या पूर्णपणे नष्ट होतात. ज्या घरात दरवर्षी भक्तिभावाने ओटी भरली जाते तिथे धनधान्य, आरोग्य आणि समाधान कधीच कमी पडत नाही. मुलाबाळांच्यावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा सदैव राहतो. आपल्या घराण्याची सतत नेहमी भरभराट होत राहते. मुलांच्या प्रगतीमध्ये कधीही कोणतेही अडथळे येत नाहीत. तसेच घरामध्ये संतान सुख सुद्धा कोणत्याही अडथळ्याशिवाय होते. म्हणजेच काही जणांच्या घरी बरीच वर्ष संतान सुख भेटत नाही. तसेच मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येतात, कोणत्याही कामामध्ये यश येत नाही, घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही. तर हे सर्व आपल्या कुलदेवीच्या कुळाचा मान सन्मान, नवरात्रीत तिची सेवा आपल्याकडून न झाल्यामुळे, तिची ओटी आपल्याकडून न भरल्यामुळे किंवा तिच्या कुलस्थानी जाऊन आपण तिची सेवा न केल्यामुळे, तिचा मान सन्मान न केल्यामुळे आपल्या घराण्यावर तिचा वरद हस्त राहत नाही आणि त्यामुळे घराण्याची प्रगती, मुलाबाळांची प्रगती खुंटते. म्हणून यासाठी नवरात्रीत आपल्या कुलदेवीची ओटी भरणं खूप महत्त्वाचं असतं. तर या नवरात्रीत तुम्हीही तुमच्या कुलदेवीची ओटी भक्तिभावाने नक्की भरावी. आईचा आशीर्वाद मिळवण्याचा हा सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. तसेच हा व्हिडिओ आपण सर्वांनी संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय अंबे दुर्गे नारायणी.